छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयामध्ये जवळपास पाच विधानसभा मतदारसंघाचे जवळपास चारशे पाच इमारती येतात. त्याच्यामध्ये जवळपास एक हजार दोनशे एकसष्ट मतदान केंद्र आहेत आणि या सर्व मतदान केंद्रावरती पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर आमचे होमगार्ड्स याचा बंदोबस्त पुरेसा नियोजन झालेलं आहे.
कुठला मुद्दा राहिला?
उद्या रेव्हेन्यू ऑफिशियल्स बरोबरती आणि मतदान केंद्राच्या ज्या कर्मचाऱ्यांबरोबर पोलीस अधिकारी आणि होमगार्डचे वाटप हे त्या त्या विधानसभा मतदारसंघांनी आहे.
हं, सांगा.
आमचे डी वाय एस पी त्याचे इन्चार्ज केलेले आहेत आणि त्यांच्या मार्फतीने त्या सर्व बंदोबस्ताचं नियोजन आणि प्लॅनिंग आज ब्रीफिंग होईल आणि उद्या त्याचं वाटप सविस्तरपणे केलं जाईल. ह्या जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये आणि उद्याच्या सॉरी वीस तारखेच्या आपल्या मतदानाच्या करता एकूण आमच्याकडे आ चार डी सी पी, आठ ए सी पी, सदतीस पी एस आयज, त्याचबरोबर पावणे दोनशे A P I P S I आणि जवळपास साडेचार हजार पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि central paramilitary forces, Q R T, R C P आणि एस आर पी एसचं डिप्लॉयमेंट हे मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची पोलीसची वेगळी पेट्रोलिंग ठेवलेली आहे, कंट्रोल रूम रिझर्व्स, त्याचबरोबर Q R T, R C P strikings आणि शंभर मीटरवरती ट्रॅफिकचं नियोजन सविस्तरपणे केलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था, बोर्डचे नियोजन करण्यात आलेलं आहे. लाऊडस्पीकरचा प्रभावी वापर आमचे अधिकारी उद्याच्या परवाच्या बंदोबस्तामध्ये करणार आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे अनाऊन्सिंगचे जे काही स्पीकर्स आहेत त्याच्यावरून देखील नागरिकांना विविध पोलिसांच्या तर्फे सूचना देण्यात येणार आहेत. ड्रोनचा ह्या गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये आम्ही प्रभावी वापर केलेला होता. त्याच्यामध्ये दिवसा आणि रात्री देखील ज्या ज्या ठिकाणी रॅलीज असतील, सभा असतील, मिरवणुका असतील त्या सर्व ठिकाणी, त्याचबरोबर झोपडपट्टी एरिया असेल, नाकाबंदी असेल, F S T S S T असेल, त्या सर्व ठिकाणी ड्रोनच्या तर्फे पेट्रोलिंग ठेवून प्रभावीपणे माहिती गोळा केलेली आहे. या व्यतिरिक्त महानगरपालिकेचे आमचे जवळपास सातशे फिक्स कॅमेरे आहेत, ज्याचं नियोजन देखील आम्ही केलेलं आहे, ज्याचं रेकॉर्डिंग आणि ज्याचं मतदान यंत्रणा आणि मतदानाचा दिवस आणि त्याच्यानंतरचे दिवस ह्याच्यातर्फे देखील सर्व संशयित लोकांवरती हालचाली लक्ष ठेवण्याकरता आम्ही त्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयाकडून एक ए I based ॲपचा वापर केलेला होता. त्याच्यामुळे आमच्या शहरातील काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते आम्ही इतर युनिटला पाठवून त्यांच्याकडून ए I based surveillance आम्हाला काही माहिती मिळत होती आणि त्याच्या अनुषंगाने देखील आम्ही विशेष लक्ष काही ठराविक भागामध्ये ठेवलेलं आहे. आजपासूनच आपल्या एफ एस टी आणि एस एस टीवरती देखील हाफ सेक्शन आपण सी आर पी एफचं डिप्लॉयमेंट केलेलं आहे काही ठिकाणी. या व्यतिरिक्त जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये शहराच्या हद्दीमध्ये जवळपास साडे चोपन्न लाख कॅश जप्त केलेली आहे. एकूण अवैध दारूवरती चारशे तेरा गुन्हे दाखल करून जवळपास वीस लाख बावन्न हजार रुपयाचा माल जप्त केलेला आहे. नार्कोटिक्सच्या बाबतीमध्ये चव्वेचाळीस गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यामध्ये जवळपास सोळा सोळा लाखचा नार्कोटिक्स जप्त केलेला आहे. अवैध गुटख्याच्या संदर्भामध्ये बत्तीस कारवाई करून गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास एक कोटी चौदा लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. जे शस्त्र आहे त्याच्याबद्दल आम्ही विशेष मोहीम राबवलेली होती, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने तलवारी, चाकू, त्याचबरोबर अवैध फायर आर्म्स म्हणजे अग्निशस्त्र या बाबतीत देखील आम्ही प्रभावी कारवाई केलेली आहे, ज्याच्यामध्ये एकूण अवैध चाकू एकतीस, तलवारी पंचवीस, कोयता चार, गुप्ती दोन, त्याचबरोबर सात फायर आर्म्स म्हणजे आर्म्स पकडलेले आहेत आणि तेरा अम्युनिशन्स आम्ही जप्त केलेले आहेत आणि त्या सर्व लोकांवरती अटक करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील केलेली आहे. त्याचबरोबर एक हजार तीनशे एकोणचाळीस लोकांवरती आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले आहेत C R P M P D एच्या सॉरी बी एन एस एसच्या वेगवेगळ्या कलमान्वये. त्यामध्ये जवळपास एक हजार एकशे चाळीस इसम बी एन एस एस व बी एन एस एस एकशे अठ्ठावीसप्रमाणे एक हजार आठ अठ्ठ्याऐंशी इसमांवरती प्रभावी कारवाई केलेली आहे. दारूबंदी त्र्याण्णव कायद्याप्रमाणे जवळपास एकशे तेहतीस इसमांवरती प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. मोका ॲक्टचे जवळपास पाच सॉरी चार प्रस्ताव आमच्याकडून मंजूर करण्यात आले, त्याच्यावरती मोका कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी आपल्याकडे जवाहरनगरला एक शेख जावेद उर्फ टिप्या शेख मकसूद ह्यांनी एक गुन्हा दाखल केलेला होता. तीनशे सातचा गुन्हा दाखल केलेला झालेला होता. त्या गुन्ह्याला आजच आम्ही आता थोड्या वेळापूर्वी एम सी ओ सीचे कलम देखील लावलेले आहेत. त्यामध्ये सात आरोपी अटक आहेत आणि त्याच्यामध्ये मोक्याचे कलम देखील आज आजच आम्ही त्याच्यामध्ये लावलेले आहेत. या कालावधीमध्ये एकूण आम्ही सहा लोकांविरुद्ध तडीपारची कारवाई केलेली आहे. एम पी डी एची जवळपास तीन लोकांवर तर कारवाई झालेली आहे. वाहतूक विभागाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती आम्ही टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्सची नाकाबंदीच्या दरम्यान देखील police station, crime branch, traffic branch असे मोठ्या प्रमाणावरती आम्ही नाकाबंदीचं आयोजन या महिनाभराच्या कालावधीमध्ये केलेलं होतं, ज्याच्यामध्ये जवळपास सेहेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मोटरवे ॲक्ट ॲक्टचे केसेस करण्यात आल्या, ज्याच्यामध्ये जवळपास चार लाख एकोणतीस चार कोटी एकोणचाळीस सॉरी चार कोटी एकोणतीस लाख अठ्ठ्याण्णव हजारचा दंड हा आकारण्यात आलेला आहे. आचारसंहितेच्या भंगाच्या बाबतीत एकूण आठ गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामध्ये छत्तीस आरोपी आहेत, त्याच्यामध्ये एक एन सी दाखल झालेली आहे. बऱ्याचशा आरोपींना आम्ही कायदेशीर नोटिसाच दिलेल्या आहेत. शहरामध्ये central paramilitary forces, local police stations आणि लोकल हेडक्वार्टर आणि R C P Q R टीच्या मदतीने आम्ही मोठ्या प्रमाणावरती रूट मार्चेस आयोजित केलेलं होतं. काल संध्याकाळी देखील आम्ही क्रांती चौक, सिटी चौक आणि जेन्सी भागामध्ये मोठा डी सी पींच्या नेतृत्वाखाली रूट मार्च काढलेले होते. एरिया डॉमिनेशनच्या बाबतीमध्ये एरिया डॉमिनेशनच्या बाबतीमध्ये एकूण आमच्याकडे तेवीस रूट मार्चेस संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती राबवलेले आहेत. एकंदरीत जसं वीस तारखेचे नियोजन केलेलं आहे, त्याचबरोबर आम्ही ज्या ज्या ठिकाणी आता स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या जमा होणार आहेत त्या देखील इनर कॉर्डनला सी ए पी एफ, आउटरला एस आर पी एफ आणि त्याच्या आउटरला पोलीस यांचा प्रभावी बंदोबस्त आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांना ठेवण्यात येणार आहे. आणि म्हणजे मग स्ट्रॉंग रूमच्या बंदोबस्ताचं नियोजन वीस ते तेवीस तारखेपर्यंत आणि तेवीस तारखेच्या मतमोजणीचं नियोजन देखील बंदोबस्ताच्या बाबतीमध्ये सविस्तर आमच्याकडून आखण्यात आलेलं आहे. आता जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं की गेल्या महिन्याभरामध्ये जी काही पोलीस प्रशासनाने किंवा कलेक्टर ऑफिसकडून देखील जी जी काही कारवाई करण्यात आली त्याच्यामध्ये आपल्या सग सगळ्यांचं सहकार्य हे खूप मोलाचं लाभलेलं आहे. त्यामुळे निश्चितच लोकांपर्यंत प्रशासनाने केलेली कारवाई ही आम्ही पोहोचू शकलेलो आहे. त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे फार फार आभार आणि धन्यवाद. आणि आम्हाला खात्री आहे की केलेल्या सर्व प्रयत्नांमुळे आणि नियोजनामुळे आपलं मतदान, मतमोजणी आणि त्यानंतरची प्रक्रिया देखील अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडेल.